त्यावरून त्यांची पत्नी शिलू गंटावार शिमूरकर हे यांनी दोन हजार सातमध्ये हे महानगरपालिका नागपूर येथे वैद्यकीय अधिकार म्हणून उजीव झाले आणि ते म्हणजे पेशंटला बरोबर व्यवस्थित ट्रीटमेंट करत नाही आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त पैसे गोळा गोळा करतात औषधी ते देत नाही त्यांच्या नावाने औषधीचे दुकानसुद्धा तिथे होते मोठी मोठी महागाची औषधी घेऊन देतात आणि ते देत नाही त्यांना त्यामुळे माझी सून मनीषा मरावी ते त्यांच्याकडे ॲडमिट केले होते त्यांनी पहिले दीड लाख रुपये सांगितलं नंतर साडेतीन लाख रुपये बिल काढलं आणि पैसे नव्हते तो आम्ही त्यांनी कोरा चेक मागितला माझ्या पुतणाकडून आणि ते चेक त्यांनी त्याला सांगितलं होतं की पैसे बिल सुरक्षित म्हणून द्या आम्ही जेव्हा मंजूर जाईल तेव्हा आम्ही बँकेत टाकू तुम्ही फोन करा परंतु त्यांनी आमच्याशी दिशाभूल केली फसवणूक केली आणि त्यांनी बँकेत लगेच टाकून दिला त्यामुळे चेक बाउन झाला आणि त्यांनी सुद्धा दोन झाल्यानंतर त्यांनी बोलावला आणि सांगितला की तुम्ही परिस्थितीत पैसे आणून द्या अन्यथा तुमच्या विरोधात एकशे अडतीस कलमाखाली आणि चारशे वीस खाली तुमच्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करतो आणि तुमची नोकरी जाईल असा प्रकार त्यांनी धमकी दिला आणि आम्ही म्हणतो बाबा तुम्ही आमच्याकडून सुरक्षता म्हणून पैसे हे घेतलेले आहे आणि बिल आणि आजपर्यंत त्यांनी बा दोन हजार दहा ते आज चोवीस पंचवीस सुरू आहे आता पण त्यांनी बिलावर त्यांनी सही करून दिले नाही आणि बिलावर सही न केल्यामुळे ते ऑफिसमध्ये बिल साधारत आले नाही म्हणजे असा प्रकार तो आर्थिक मानसिक आणि शारीरिक त्रास देतो आणि ब्लॅकमेलिंग करतो आणि त्यांनी स्वतः कोर्ट कोर्टामध्ये याचिकादार केलेली आहे चेक बाउन्स संदर्भामध्ये आणि तो स्वतः हजर राहत नाही आणि म्हणून आम्ही माहितीच्या अधिकाऱ्यामध्ये माहिती घेऊन त्याची बे एस ए बी संपत्तीबद्दल आणि त्याचे का काले कारना कारनाम्याबद्दल आम्ही एस एसी बी नागपूरला आणि पोलीस महासंचालक मुंबईला लाक्ष्मीपत्र विभागाला आम्ही तक्रार केली आणि ती तक्रार सत्ता निघाली मनोज न, न, मनोज गबने पोलीस निरीक्षक लाक्ष्मीपत्र विभाग यांनी गोपनीय चौकशी केली आणि ती सत तक तक्रार सत्य आहे असं त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याला अहवाल सादर केला आणि कायदेशीर कारवाईची मागणी केली परंतु त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही त्यामुळे आम्ही लगत कंटिन्यू त्याचा पाठपुरावा केला आणि त्यामुळे लाजपूर पतपत विभाग नागपूर यांनी एक सात दोन हजार वीसला सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला एफ आय आर दाखल केला आज चार वर्ष होऊन गेले त्यांनी कायदेशीर त्याची कारवाई केली नाही मंजुरी घेऊन त्याची एफ आय मंजुरी घेऊन त्यांनी चार्जशीट कोर्टामध्ये सादर केले नाही त्यामुळे घंटावार यांनी हायकोर्ट नागपूरमध्ये एफ आय आर रद्द करण्याबद्दल दोन हजार बावीसमध्ये याचिका दाखल केली माने सरकारी वकील म्हटलं की आम्ही सहा महिने म्हणजे चार्जशीट सादर करू आज दीड वर्ष होत आहे त्यांनी आता पण चार्जशीट सादर केलं नाही त्यामुळे पुन्हा नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला डॉक्टर घंटावरने पुन्हा हायकोर्ट नागपूरला याचिका दाखल केली एफ आय आर रद्द आता सहा जानेवारी दोन हजार पंचवीसला कोर्टा माननीय न्यायाधीश महोदयांनी त्यांनी सांगितलं की तीन आठवड्यामध्ये तुम्ही कारवाई करा आज सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तारीख आहे तीन आठवारी पूर्ण होणार आहे परंतु अजूनपर्यंत लास्ट न्यूज प्रतिबंधक विभाग यांनी मंजुरी घेऊन चार्जशीट सादर केलेलं नाही यावरून आम्हाला असं दिसून येते की त्याच्या एफ आय आर रद्द व्हावा म्हणून ते त्याला पाठबळ देत आहेत अशा प्रकारे या गंभीर प्रकरणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये चिरीमिती चिरीमिरी घेण्याचा दाट संशय आहे हां आणि लहान कर्मचारी असतात ताबडतोब त्याच्यावर एफ आय आर दर्ज करतात चार्जशीट चार्जशीट सबमिट करतात आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करतात आणि हा म्हणजे मोठा डाटा झाल्यामुळे पैसेवाले झाल्यामुळे याच्यावरही कारवाई करण्यासाठी कायदेशीर कारवाई करण्यासाठी आपला लाजको विभाग मागे पुढे पाहत आहे हे न समजण्यासारखे आहे म्हणून आमची विनंती आहे की आपला आम्हाला न्याय मिळावा हां आणि या दृष्टिकोनातून आम्ही आपणास विनंती करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये या प्रकरणामध्ये आपण लक्ष देऊन आम्हाला न्याय मिळून द्यावा अशी आपण आम्ही विनंती आपली मागणी का मागणी काय आमची हे आहे की लाजपूर प्रतिबंधक विभागाने ताबडतोब मंजूर घेऊन कायदेशीर कारवाई करून कोर्टामध्ये जिल्हा सत्र न्यायालय नागपूरमध्ये चार्जशीट सादर करावा व कायदेशीर कारवाई करावी जर कर का त्यांच्यावर कारवाई झालेली नाही तर पुढचं पाऊल काय राहील आम्ही याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये अशी मागणी करू की हे लाचलुच प्रत्येकावर कार्य करत जो संबंधित अधिकारी आहे निवडणूक जे चौकशी अधिकारी तपास अधिकारी आहे यांना बडस्तप करण्यात यावा कारण यांच्यामुळे हे म्हणजे डिले होत आहे त्यांनी हेतुपुरस्पर त्याचा विलंब करत आहे दुर्लक्ष करत आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करू आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही न्याय मागू आपलं नाव मी गुलाम मरावी सामाजिक कार्यकर्ता